नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज या रस्त्याचं भूमिपूजन आपण घेत आहोत. अनेक याच्यावर राजकारण झालं, आरोप प्रत्यारोपही झाले, टीकाही झाली. मला काय टीका करणाऱ्यांवर काय फार बोलायचं नाहीये, माझी इच्छा पण नाही. माझे फक्त दोन सोपे प्रश्न आहेत, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि पत्रकारांनी त्यांना विचारावं, म्हणजे हा विषय संपून जाईल. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा रस्ता आठ कोटी रुपये जे मंजूर झाले ते मंजूर झाले मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये, हे तर बरोबर आहे. मग आता जर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये रस्ता मंजूर झालाय तर मुख्यमंत्री कोणाचे आहेत? मुख्यमंत्री कोणाचे आहेत? मग मुख्यमंत्री जर आमचे आहेत, आमदार जर मुख्यमंत्र्यांबरोबर आहेत, तर मग रस्ता कोण मंजूर करणार? बरं, याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? पालकमंत्री महोदय. पालकमंत्री कोण आहेत? कोणाचे आहेत? बरं ठीक आहे, मी म्हणू शकतो मुख्यमंत्र्यांकडे ते गेले, त्यांनी काय केलं असेल असं त्यांचं म्हणणं असेल, तर पालकमंत्री तर माझे वडीलच. तर जर मुख्यमंत्री आमचे, पालकमंत्री आमचे, प्रधानमंत्री आमचे, आमदार आमचे, खासदार आमचे, तर मग रस्ता त्यांचा कसा? हे राजकारण अनेक वर्षापासून पाथर्डी तालुक्यात होत आलेलं आहे. श्रेयवादाची लढाई, श्रेय घेण्याचा प्रयत्न आणि एक महिला लोकप्रतिनिधी असलेल्या आमदारावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याची मानसिकता, याचा निषेध आम्ही करतो. आणि याचं उत्तर येणाऱ्या कालावधीमध्ये या तालुक्याची आणि टाकळी मानूर गावातील गोरगरीब जनता दिल्याशिवाय राहणार नाही.